नवीन कायदा काढलाय तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडे आहे विषय, परवानगीचा खरा काय तो विषय. एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे, गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे. अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो. म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला की मी परवानगी दिली मग काय चूक आहे. पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहीत नाही फडणवीस साहेब काय संदेश राज्यात गेला. तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते, याचा अर्थ परवानग्या तुमच्याकडेच होत्या, कारण ती परवानगी तुम्ही दिली. त्याच्यामुळं तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता. हे संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे. तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली, जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून. पुन्हा तीच लाट नाराजीची उसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली. तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं ना, आणखी ना हातात आहे तुमच्या, असं काय नाही. मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना ह्या खूप ह्या, त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा. समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार.
आपल्याकडून हमीपत्र देण्यात आलं का की सगळ्या अटी आणि नियम आणि शर्ती पाळू म्हणून?
तुम्हाला भेटायला विखे पाटील येणार, उदय सामंत येणार अशा पद्धतीच्या सगळ्या चर्चा सुरू आहे. संभ्रम निर्माण झाले, खरंच भेटायला येणार नाही? कारण विखे पाटील असं म्हणाले, त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार आहे.
मग फोन काय केलता म्हणा, आमचा नम्र आहे त्यांचा फोन आलेले, फोन काय आले गेलता मग? असं उलट नाही बोलायचं कवा की चर्चेची तयारी असन तर आम्ही जायला तयार आहे. तुम्ही यावं का म्हणून रातची बाराला निघाली होती, रातची बाराला निघाली होती. मग मी झोपलो होतो तेव्हा. सरपंच म्हणले वाटतं बाबा तुम्ही सकाळी आत्ता झोपला बाबा, दिवसभर बेजार आहे. ठीक आहे म्हणे, मग सकाळी येतो, काय अडचण नाही, पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच. मग ते जमतं का मग?
अरे यार, रुको ना यार, थोड़ा सा दो मिनट करने दो ना.
असं कसं खोटं बोलायचं? चर्चेला तयार होतो ना आम्ही, म्हणूनच तर ते येतो म्हणले ना. आता त्यांचे त्यांच्यातच काय झालं आम्हाला काय माहिती.
पण तुम्हाला वेगळं, इतरांना वेगळं.
पण अजून तयार आहेत तुम्ही, अजून तयार आहेत चर्चेला तुम्ही सरकारशी?
मी कधी नाही म्हणलो, म्हणलोच नाही नाहीला. फक्त एक दिवस
परंतु पाटील,
शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार आहात?
मान्य नाही आपल्याला तो.
हा हा.
शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार आहात त्यांना, चर्चा करणार आहात?
कम न भेटणार, भेटायला काय अडचण नाही.
पण तुम्ही भेटायला तयार आहेत, पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला.
असं म्हणा ना म्हणा,
त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल. एवढं का घाबरतायत राजकीय नेते?
मग असं म्हणा ना म्हणा. त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे, त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतल्यावर पुढच्या काळात पण काय होईल.
तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका. बहुमताची सत्ता आली, मराठ्यांशिवाय आली नाही. पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस हे राजकीय करिअर बर्बाद करणारे असते तुमचे. म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या खुटा चौकातून, आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गडाच्या पायथ्याहून सांगतो, विनंती करून सांगतो, ते पण योग्य संधी आहे फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची, गोरगरीब मराठ्यांचे मन जिंकायची. तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करा. हेच मराठे गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाहीत, ही आमचा या ठिकाणाहून शब्द आहे. आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाहीत, तुम्ही आमचे वैरी नाहीत, तुम्ही आमचे शत्रू नाहीत, तुम्ही फक्त तुमची आडमुठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून. या पवित्र शिवनेरी गडाहून आमचा शब्द आहे, आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय, ते पण लोकशाही मार्गानं. आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नाही होऊ देणार. तुम्हाला संधी आली तिचं सोनं करून गरीब मराठ्याचा आता अपमान करू नका, तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका. मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला, ही तुम आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे.
पाटील साहेब, तुम्ही गेल्या अनेक गेल्या एका महिन्यापासून राजकीय राजकीय याच्याबद्दल बोलत आहात.
दादा, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला पवार आहेत, त्यांच्या त्यांच्याकडून त्यांची इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची, परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही, काय सांगा?
त्याच्यावर उद्या परवा बोलन मी, आज काहीच बोलत नाही त्याविषयी.
पाटील साहेब, राजकीय राजकीय उद्ध्वस्त होईल, राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल असं तुम्ही मागच्या महिन्याभरापासून बऱ्याचदा बोलताय.
पाटील, ते
आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या?
ते शिकवायलेत आम्हाला तसं मुख्यमंत्री. दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवरतीच, त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला ते, म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावं लागतं,
सत्तेकडे लक्ष त्यांनी वेधले तुमचं.
जावं लागतंय आम्हाला, नाविलाज आहे. कारण ते देऊन जर असे लोकांची फसवणूक करतात, जाणून बुजून टाळाटाळी करतात आणि मराठा एकदम टार्गेटवर ठेवलाय, त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावंच लागते. ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती, त्यांच्या डोक्यात वेगळंच खूळ घुसलं तेव्हापासून. आता पुन्हा मराठे मुंबईकडे निघाले, आणखीन संधी म्हणतो, पुन्हा डबल तोच शब्द वापरतो मुद्दामून, ही संधी आहे मराठ्यांच्या मनात जिंका.
पण आता एक दिवसाची जी परवानगी दिलेली आहे ती कोंडी कशी फोडणार आहात तुम्ही?
ती बाजू तेव्हा घेतली नव्हती. एक मिनिट, एक मिनिट आता.
आता उद्या एक दिवस बसाल आणि परवाच मग परवानगी नाही.
असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ दे, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना. इथूनच गुलाबाचा ट्रका भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावरूनच.
असं एक असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य.
मग तुम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळी जाणून बुजून. कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, पण आता हटत नाही.
बरोबर. तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शर्ती मान्य आहे असं काही तुमच्या सहीचं शपथपत्र दिलेलं आहे?
मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय, कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे, आम्ही पाळणार आहे. पण तो कायदा आहे नवीन कोणचा काढून काढायला आता नमुनेबाज कायदा आहे काहीतरी, ती कायदा कुणालाच माहीत नाही. आणखीन तज्ज्ञांनी, वकील बांधवांनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते ऑफिस नाही. अख्खी रात गेली आमच्या वकिलांची, तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची, पण ते ऑफिस सापडलं नाही. मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणल्यावर सहायता करावं लागतं त्यांना. त्यांनी ते दहा वाजता टाकलं आम्हाला. वकिलाला तरी काय माहीत बिचारायला आमच्या काय आहे त्याच्यावर. आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं, जिथं जिथं सह्या करून द्या म्हणले, आम्ही दिले. आम्हाला काय माहित त्यात काय. मग फसवून घ्यायचंय का फसवून सह्या घ्यायच्या होत्या त्या पोलीस प्रशासनाला?
मग तुमची याचिका, तुमची विनवणी याचिका गेली का कोर्टाकडे अजून गेली?
आता परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासनच आलं ना. ते दोन हजार पंचवीसचा नवीन कायदा काढाय काय कोणती कुणीच वाचलेला नाही.
बरं,
आणि आमच्याकडे वेळ कमी होता, आम्ही पटापटा सह्या केल्या आणि पाठवून दिलं.
तुम्ही ज्या गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेटमध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत, म्हणजे हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगवेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहेत.
प्रचंड
त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेटमधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही असा निष्कर्ष शिंदे समितीनं काढलेला आहे.
नाही, चुकीच्या माहित्या बाहेर पेरू नका म्हणा. त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुणबीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली की या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे, तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक हे कुणबी आहेत. त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच असेल किंवा त्याच्या आधीच असेल काय जी असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात, मग ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे आकडा गेला. आणि त्या दीडशे दोनशे चार चार पाच पाच म्हणलं तर आता त्याचे आठशे नऊशे झालेत एका एका गावात. तशा नोंदी आहेत त्या, ते कुणबी. आणि मग ते कुणबी कुठे गेले? चला जाऊ दे, आज सगळेच मराठीत, मग ते कुणबी कुठे गेले? त्यांचे जे पोर आहेत, नातू आहेत, पंतू आहेत, आणि म्हणा हे लावता येत नाही. अरे आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरले आम्ही आता. तुम्ही लोकाला गचपणे समजिता का व्हावी, तुम्ही स्वतःला शहाणं समजिता तुम्हाला. अरे लोक लय हुशार झाले आता. फक्त आता आमची भाषा शेतकऱ्याची, त्याला आम्ही काही करू शकत नाही. तुमच्या जरा शुद्ध आहे, कारण तुम्ही येशीत राहता, हातभर गादी झोपाता, मग तुमची चांगली आहे, आम्हाला नाही येत चांगली. आम्ही काबड कष्ट करून आमच्या आईबापाचे कमरं मोडलेत, त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत.
आता कधी पोहोचणार मुंबईमध्ये, काय अंदाज वाटतोय आज दिवसभरातला सगळा शेड्यूल पाहता?
रात्री पोहोचणार ना आम्ही, रात्री शंभर टक्के आज पोहोचणार. आज पवित्र किल्ल्याचं दर्शन घेऊन पवित्र माती आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला जातोय. एकोणतीस ऑगस्टला सकाळी आमरण उपोषण सुरू होणार. फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सोबत मराठ्यांना विशेष करून सांगतो.